काय एक धोकादायक अल-कायदा नेटवर्क संपूर्ण भारतात आपले हातपाय पसरत आहे? एका मोठ्या सुनियोजित कारवाईत राष्ट्रीय तपास संस्था एनआयएने दहशतवादी संशयितांवर कारवाई केली आहे. बारा आणि तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एनआयएच्या पथकांनी पश्चिम बंगाल, गुजरात, त्रिपुरा, मेघालय आणि हरियाणा या पाच राज्यांमधील दहा वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकले. हे नवीन धोका नाही. हे दोन हजार तेवीसच्या अल-कायदा गुजरात दहशतवाद कट प्रकरणात एक मोठे यश आहे. एजन्सीने मोबाईल फोनसारख्या अनेक डिजिटल उपकरणे आणि गुन्ह्याची कागदपत्रे जप्त केली आहेत. एनआयएच्या मते हे नेटवर्क टेरर फंडिंग आणि तरुणांना कट्टरपंथी बनवण्यात गुंतले होते. हे या बातमीची एक मिनिटाची छोटी बातमी आहे. विस्तारित बातमीसाठी हा अहवाल पुढे पाहत रहा. पुन्हा स्वागत आहे. आता आम्ही तुमच्यासाठी या मल्टीस्टेट टेरर क्रॅकडाऊनचा विस्तारित तपास अहवाल घेऊन आलो आहोत. एनआयएची ही कारवाई प्रतिबंधित दहशतवादी संघटना अल कायदाशी संबंधित एका अत्याधुनिक नेटवर्कला लक्षित करते. हे प्रकरण अधिकृतरित्या R C one nine slash दोन हजार तेवीस slash N I A slash D L I म्हणून नोंदवण्यात आलेले. हे प्रथम मे दोन हजार तेवीसमध्ये गुजरात दहशतवाद विरोधी तंत्र पथक म्हणजे ए टी एस ने उघडकीस आणले होते. त्यानंतर जून दोन हजार तेवीसमध्ये एनआयएने तपास हाती घेतला. या कटाच्या मुळाशी कमीत कमी चार बांगलादेशी नागरिक आहेत, ज्यांनी बनावट भारतीय ओळखपत्रांचा वापर करून भारतात बेकायदेशीरपणे घुसखोरी केली. या व्यक्तींची ओळख मोहम्मद सोजी बमियान, मुन्ना खालिद अन्सारी, अन्सारी अजरुल इस्लाम आणि अब्दुल लतीफ आणि मोमिनुल अन्सारी अशी करण्यात आली आहे. तपासात असे समोर आले आहे की हे मॉडेल फक्त निष्क्रिय नव्हते, ते दोन प्राथमिक क्रियाकलापांमध्ये सक्रियपणे गुंतले होते. पहिले म्हणजे बांगलादेशमधील अल कायदाच्या ऑपरेटिव्हना भानी निधी गोळा करणे आणि हस्तांतरित करणे, ज्यामुळे एक टेरर फायनान्स चॅनल प्रभावीपणे तयार होत होता. दुसरे म्हणजे ते भारतातील संवेदनशील मुस्लिम तरुणांना प्रतिबंधित संघटनेत सामील होण्यासाठी सक्रियपणे प्रवृत्ती आणि कट्टरपंथी बनवत होते. बारा नोव्हेंबर रोजी टाकलेले छापे हे नेटवर्क उद्ध्वस्त करण्याच्या दिशेने उचललेले नवीन पाऊल होते. ही झडती गवाबीत संशयित आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या घरावर घेण्यात आली. उदाहरणार्थ, पश्चिम बंगालमध्ये एनआयएच्या पथकांनी स्थानीय पोलिसांच्या मदतीने मुर्शिदाबादमधील मुईनुल हसन नावाच्या एका स्थलांतरित कामगाराच्या घरात झडती घेतली. हसन हा बांगलादेशी आरोपींपैकी एकाच्या संपर्कात असल्याचे मानले जाते आणि त्याचा दिल्ली, अहमदाबाद आणि मुंबईला जाण्याचा इतिहास आहे. हे केवळ प्रक्रियात्मक नाही. सुमारे दोन वर्षांपूर्वी म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी एनआयएने अहमदाबादमधील एनआयए विशेष न्यायालयात पाच आरोपींविरुद्ध म्हणजे चार बांगलादेशी आणि फरीद नावाच्या एका भारतीय नागरिकाविरुद्ध विस्तारित आरोपपत्र दाखल केले होते. ताज्या छाप्यांमध्ये जप्त केलेले डिजिटल उपकरणे आणि कागदपत्रे आता फॉरेन्सिक विश्लेषणासाठी पाठवली जात आहेत. एनआयएचा विश्वास आहे की यामुळे भारत आणि सीमेपलीकडे या दहशतवादी नेटवर्कचे सखोल संबंध, आर्थिक चॅनलची संपूर्ण व्याप्ती आणि कार्यपद्धत उघड होईल.